झालंय तिथं यांचं खूपच इकासारा खाड्याला आहे. अनेक काय रखडे कामानधामाचं कोणाकोणाला पाठीत गावकऱ्याला माहिती ते रातची बी. आपण आता मला बोलायचं नाही त्या विषयात. गावाचं लय मोठं योगदान या समाजासाठी. हे गाव पवित्र आहे. या गावानं खूप चीज घेतली, या गावानं रक्त सांडलेल्या मराठ्यांसाठी, म्हणून बोलायचं नाही. पण काही दोन तीन जणाला त्याचे काय रक्त फक्त काही कळत नाही यांना. रक्त नाही, गाव नाही, जाण नाही, बहीण नाही, चुलती नाही, चुलत बहीण नाही, चुलत भाऊ नाही, काय नाही. नुसत्या कोरापती करायच्या. काय होईल कोरापती करून? तो इथं तो होतं तुला तर कवाच निवडून नेऊन देत नाहीत आम्ही. किती कोरापत कर, गाव लेवलवर सुद्धा नाही येऊन देत तुला. हा नाटकं करतो का नेत्याचं ऐकून? त्या नेत्याला माहीत होता हल्ला होता नाही. हल्ला होताना गिदल्यासुद्धा या घनसांगी आज सांगतो मी, मतदारसंघातल्या सुद्धा भाजपच्या नेत्याला हल्ला होताना माहीत होतं. दाताडा काढीत होता तेव्हा हरामखोर इथं. हो, आणखीन त्याचं नाव घेतलं नाही म्हणा, नीट राय. हा, त्यामुळे हे स्थगित केलेलंच आपण त्यावेळेस. आताही सुरू राहणार आहे, गाव सोडून नाही चाललो. परत गावात गैरसमज होईल महिला तुमच्यात, तुम्हाला सोडित नाही मी, तुम्ही काळजी करू नका. हा, उगा त्या माकडाला संधी नाही द्यायची म्हणून हे आपलं स्थगित करायला केलेलं आपण मागं केलं तर तसंच आहे, तसंच आहे, सुरू राहणार आहे, फक्त त्याच्या सुरू राहील. यांचं हे मोकळं करून देऊ त्यांना. आपला मंडप आहे आपला, आपल्या जवळ आपण घेतलेला गावकऱ्यांनी समाजाने एकत्र घेतलेला, तो पुढं टाकून देऊ तिथं. आपलं राहिलं सुरू. ज्या दिवशी गुलाल उधळण कुठून बी पहिला अंतरवालीतून सुरू होईल, शब्द आहे माझा तुम्हाला. हा, आरक्षण मिळाल्यावर पहिला गुलाल अंतरवालीतच पडत महाराष्ट्रातून, मग बाकीकडे पडत. दादा ते काय काड्या करतात राहून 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 एखादबार काय होईल, मला नाही सहन होत आणि ते कोणत्या टोकाला जाईल. हा, ते कोणत्या टोकाला जाईल, कारण मी हे स्वाभिमानी. मला एखादा सहज जरी म्हणलं ना आमचं गाव लय कटळलं, तर मी म्हणतो तो गाव तू चल बस तिकडं. हा, मी स्वाभिमानी, मी कोणत्या गावात बसू शकतो, मला काय माझ्या जातीसाठी काम करायचं. पण जाऊ दे आता, आपलं काय हरकत नाही आपल्याला. मग ती विषय वेगळा आहे. एवढं सांगितलं सहज, आता काय नाही, ते झालं गेलं. आता ग्रामपंचायत आपल्या कोण झाली, ते सगळं ते ते सगळं आपल्या कोण आहे आता. पण तरी बी थोडेफार आहेत कुरापती दोन तीन दिवसापासून सुरू द्या. सहज कानावर टाकल्या, तुम्हाला माहीत नसतं माता मावल्यांना काय चाललेलं आहे आंध्रात, त्यामुळे ते सांगून टाकलं. पण त्याला गावात बी नाही यश येऊन देणार आम्ही. हा, त्याला म्हणा ओबीसीला यश येऊन देऊ गावातल्या, पण तुला नाही येऊन देणार. हा, इतकं उलटायचं नसतं जातीवर कवाच. हा, कवाच उलटायचं नसतं. ठीक आहे, चला जाऊ दे, त्या भानगडीत नाही पडायचं मला. हा, मग हे यांनी सलाईन लावल्यामुळे मी ठरवलं की बाबा आपलं हे स्थगित करू, असं काहीच उपयोग नाही. मी तयारी करेन ना बाबा, इथं पडून राहू तर इथं पडून राहून तयारी नाही होत. तिकडं प तयार करून मी चाळीस आमदार पाडायची तयारी करतो ना दाव तिथं निपातावर.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.